नमस्कार मित्रांनो, अ, आज मी भैरवनाथ केसरी नाझरे या मैदानात अ, आलेलो आहे. चला आजच्याला पाहू कुठल्या कुठल्या बैलांचे टॉपचे पैरे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
सचिन तांबे.
अ, बैलाचं?
शंभू.
आजच्याला पायरा कुठला आहे त्याच्यावर?
आजच्याला गेल्या मैदानात आम्ही चार नंबर केला सासवडला, तोच पायरा आहे.
हम्म. तोच आहे का?
हा, पप्पू जगताप यांचा माने.
हम्म. किती गटात आहे आजच्याला?
अजून काय का चिठ्ठी निघलेली नाही.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
हा, ते- धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
ऋतुज जगताप.
अ, बैलाचं नाव?
मन्या.
आजच्याला पायरा कुठला आहे त्याच्या?
मन्याला बैल घरचाच आहे, बारामतीचा मलगाव.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव रुद्राक्ष आगोने, चाळीसगाव.
चाळीसगाव. अ, बैलाचं नाव?
बैलाचं नाव मन्या.
आणि आजच्याला मान्यस पायरा कुठला आहे?
मन्याचा पैरा आज काशी बरोबर आहे.
काशी कुठला?
कुठला काशी? खंडोबाच्या वाडीचा.
आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
गाठी गाडी तिसऱ्या तिसऱ्या गटात तीन नंबर तास.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. नाव काय तुमचं?
नवाज सय्यद.
बैलाचं?
चिकन.
आजच्याला कुठलं पायरा आहे चिकन?
ठीक आहे, आता ब्रह्मस गाठेवाडी.
गाठेवाडी. किती मैदान आहे आता हे?
जवळजवळ झाले, बरेच झाले.
काही बोलाल?
नाही, आता गटपास झाले.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदान. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचे?
श्रीकांत नाजेकर.
बैलाचं?
राया.
आजच्याला पायरा कुठल्या रायाचा?
आज प- पेडेगाव.
पेडेगावचं. नाव काय बैलाचं?
बैलाचं नाव माहित नाही, पेडेगावचं.
अं, किती वेळ गटात आहे गाड्या?
सत्तावीस मध्ये चार नंबर तास.
अं, मैदान किती आहे आता हे बैलाचं?
त्याचं दुसरं आहे, आदत आहे.
काही गट काढले का?
हा, घासाघाशी झाली.
असं असं. बेस्ट ऑफ लक आजच्या मैदान. नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
पहिलवान गणेश भोसले, मठाची वाडी.
बैलाचं नाव काय?
सरदार.
आजच्याला पायरा कुठल्या सर?
घरचीच गाडी आहे.
अं, नाव काय बैलाचं?
सरदारांनी रायफल.
रायफल. अच्छा, किती वेळ गटात आहे गाडी?
तेराव्या गटात.
अं, ह्याच्या आधी कुठं बोलाले का बैल?
हा पाच सहा मैदानात फायनलला राहिलाय.
अं, कुठल्या मैदानात राहिले?
पंधरात राहिलेला आहे, तिकडे लोणंदमध्ये राहिलेला आहे, हा कोरेगावच्या तिकडे दोन मैदानात.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
Thank you.
नमस्कार. अं, नाव काय तुमचं?
प्रणव खवले.
बैलाचं नाव?
तेजा.
आजच्याला पायरा कुठला आहे ते?
तेजाला येळूकरांचं शिरपे.
गाव कुठलं तुमचं?
सापेवाडी.
पेवाडी. इथं मागं कुठं बोलाले का बाहेर?
आहे की.
कुठलं?
मी तर आता पुरंजवडीत झाले माहिती आता गाडी पळवून दोन नंबर होता.
दोन नंबरला.
हा.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
माझं नाव मोन्या चिकणे.
बायलाचं नाव काय?
बायलाचा मुंगळा, सांगवीकरांचा मुंगळा.
अं, पायरा कुठल्या आजच्याला?
वडकीचा पक्षा.
अक्षय का?
हा.
आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
अं, गाडी अजून काय पावती निघाली नाही, पावती निघाली नाही.
आता ह्याच बोलायला कुठे मागल्या?
अं, आमच्या बोर भागातच आहे.
हा.
अं, वेनवडीला नाही, डाळाच्या वडगावला एक केला.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव काय तुमचं?
ना गाडवे.
अं, विराटचा पायरा कुठला आहे आता?
केतकावळ्याचा रायफल.
आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
अं, चौथ्या गटात पाच नंबर फाटी.
आता गोलाल कुठे येतो मागला?
आता तसं भरपूर ठिकाणी बैल राहिलाय, पण आता ताजा गुलाल म्हणजे आता अं, ह्याच्यात केला करावागच.
करावं.
अं, कितवा नंबर केला तिथं?
चार नंबर.
तिथं चार नंबर.
पायरा कुठला असतो
मुळशी.
लायगर होता मुळशी.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला आजच्या मैदानात. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
निरंजन कदम गिरवी.
अं, बायलाचं नाव?
हिरा.
आजच्याला हिराचा पायरा कुठला आहे?
हिराचा पायरा वडकीतला.
वडकीतला आहे का?
हा.
नाव काय त्याचं?
मुरली.
मुरली. आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
आता तीन चिठ्ठी आहेत, मग आता ती कुठं निघाल तिथं पळवायची.
हा, इथून मागलं का तो गोलाला आहे का बायला?
हा, आता विंगला आठ तारखेला फायनल राहील.
अं, कितवा नंबर केला तिथं?
चौथा.
तिथं कुठला पायरा होता?
तिथं गुंडाबाबा पवार यांचा सुंदर.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं? अं, शंभूचा पायरा कुठला आहे?
सासवड सोन्यावर.
किती वेळ गटात आहे गाडी?
गाडी निघाली पुढं माणसं गेली.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात. अं, नाव काय तुमचं?
मंदार तावरे.
अं, बायलाचं नाव काय?
शंभू.
आजच्याला किती पायरा कुठला आहे त्याचा?
आता पायरा आपण पाटसचा गेलेला आहे.
अं, नाव काय बायला?
अं, गोविंदा.
किती वेळ गटात आहे गाडी?
अं, चौदाव्या दोन नंबर तासावे.
इथून माग कुठं गोलाले का बाहेर?
अं, आपण आदतमध्ये केलता, त्याच्यानंतर मग लंपीमुळे रिवर्स झालता बैल.
हा.
आता जागा आला त्याच्यामुळे आता काढलाय बाहेर.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
आजच्याला बाळाशंकरचा पायरा कुठला आहे?
अं, तिकडं शूटिंग केला तिकडं बोलला तिकडला पहिले तिकडं बाजूलाच बांधला.
हम्म. अं, किती वेळ गटात आहे गाडी?
अं, गाडी अजून नाही समजलं, आमचे बंधू गेलेत पुढं.
हम्म. आता कुठं फायनलला कुठं राहिलेली आहे आता त्याच्या
अं, त्याच्या भरपूर फायनल, लागोपाठ पण बऱ्याच फायनल आहेत, असं सुट्ट्या पण बऱ्याच फायनल आहेत, एक नंबर पण बऱ्याच आहेत त्याच्या.
हम्म, हम्म. ह्या महिन्यात किती गोलाल केले?
अं, ह्या महिन्यात तीन केलं होतं लागोपाठ.
तीन का?
हा.
कुठल्या कुठल्या बायलांसोबत?
सलग सगळ्या बैलांसंग ते मोठ्याच पायऱ्यात पळतो.
मोठ्या बाय.
हम्म. आणि असं नाही की ते मोठ्याच पायऱ्यात पळतो, आपण खालच्या बैलांना पण बैल देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर.
अं, नाव काय तुमचं?
समीर आटोळे.
अं, बैलाचं नाव?
सोन्या ऐंशी ऐंशी.
आजच्याला पायरा कुठला आहे सोन्याचा?
पायन पायरा जोडीदाराने
आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
केला. पस्तीस मध्ये चार नंबर.
इथून माग कुठं बोलायला का बैल?
अं, गुलाला काय इकडं आपलं फलटणला राहिलाय आणि बोर भागात फिरायलाय.
हम्म. कितवा नंबर केला बरोबर?
अं, चार नंबर आणि तीन नंबर.
पायरा कुठला होता त्याच्यावर?
त्याच्याबरोबर घरचीच गाडी होती.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
Thank you. दादा गाडवे, समीर आटोळे यांचा खांड्या.
आणि आजच्याला पायरा कुठला आहे बरोबर?
पा- पायरा गुजवायचा गणेश आवरे यांचा राज आहे. हिरे हिरे.
ह्यो किती वेळ गटात आहे?
शिव पंचवीस मध्ये चार नंबर.
तर ह्याच्या कुठं बोलायले?
त्याचा आदतपणे गु- गुलाल आहे आणि थोडा वाईट पायाला लागलेला त्याच्या मागच्या.
हम्म. हम्म.
आज अं, पहिलंच मैदान आहे, थोडा आजारी बी होता त्याच्यामुळे.
का?
नमस्कार, बोला.
अं, नाव काय तुमचं?
अमन देसाई.
आजच्याला लक्ष्मणरावचा पायरा कुठला आहे?
आज आपला महर्षी हो.
मथुर का? हे किती वेळ गटात आहे गाडी?
अजून गाडी निघाल नाही.
हम्म.
तर बघा गेले.
अं, ह्यातून माग कुठं बोलायले का?
माहिती का, महिन्यात झाला आहे. पण आता इथं सेमी जरा मार खाल्ला जिम मध्ये.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
रायफल.
अं, कुठलं गाव तुमचं?
केतकावळे.
आजच्याला पायरा कुठला आहे?
विराट आहे आंबीचा.
आंबेडकर. किती वेळ गटात आहे गाडी?
गाडी सोळा.
तिथून मागायचं बोलायले?
नाही.
अं, गट?
बैल पुरत नाही सेमीला.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
रोहन.
अं, बैलाचं नाव काय?
शंभू.
आजच्याला पायरा कुठला आहे शंभूचा?
पहिला आहे इथलाच.
तर किती वेळ गटात आहे गाडी त्याची?
तेवीस.
किती मैदान आहे आता शंभूचं?
दुसरा.
बरं, बेस्ट ऑफ लक.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माऊली गाडी.
अं, आजच्याला देवाबाईचा पायरा कुठला आहे?
दरेवाडीच्या सोन्यामध्ये.
आजच्याला किती वेळ गटात आहे गाडी?
नऊ मध्ये, नऊ मध्ये तीन नंबर.
अं, आता कुठं गुलाल झाले आता?
निळकंठमध्ये एक नंबर केला त्याच गाडी.
हेच सेवच पायरा होता का?
हा, तोच पायरा होता. त्यानंतर आता पुनगावडीत राहिला होता बैल फायनल गाणाबरोबर.
किती कितवा नंबर गेला? नमस्कार.
नमस्कार.
आजच्याला हरण्याचा पायरा कुठला आहे?
हरण्याचा बैल आमचा भावानी केलेला आहे. काय चांगलं नियोजन आहे आज.
किती वेळ गटात आहे?
नाही बा, भावाला माहिती आहे. काय नियोजन चांगलं आहे आज.
इथून माग कुठं बोलायला का?
कंटिन्यू बैल गुलाला आहे. आता जरा थोडा बॅकला होता. नाही, चांगलं आहे, काय विषय नाही.
बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
हा, बोला.
आजच्याला बावीस अकरा सोने बावीस अकरा पायरा कुठला आहे?
सोन्या बावीस अकराला सर्जा आहे हिंगोलीचा.
आ, कुठं आता वासून देत कितवा नंबर केला रे?
वासुंद्यात फायनलला राहिलो होतो आपण.
हा.
गडनी लागलो होतो, त्यामुळे काय फायनल होतो.
हा, किती वेळ गटात आहे गाडी आजच्याला?
अजून काय चिठ्ठी निघली नाही, फक्त अकरा खाणायची खाणायची.
अकराव्यामध्ये अकराव्यामध्ये तीन नंबर. बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात. धन्यवाद.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
माझं नाव मनोज क्षीरसागर.
अं, बायलाचं नाव काय?
भारत, बावधनकरांचा भारत.
अं, आजच्याला पायरा कुठला आहे त्याच्यावर?
पठारवाडीचा पुरंदर.
पुरंदर.
हा.
अं, किती गटात आहे गाडी?
आता आहे बाराव्या गटात, एक सुद्धा गटामध्ये टोकन लागलेले आहे. हा, आता पहिल्यावाला बघू किती मध्ये पळायचं, त्या दिवशी सांगितलं आपल्याला.
तर इथून अं, मागं कुठं मैदानात राहिल्या?
अं, आपल्या इथं पद्मावती केसरी म्हणजे मुळशीमध्ये चार नंबर केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या इथं आपल्या मुळशीमध्ये तालुक्यात म्हणजे एक नंबर केलेला आहे.
अं, पायरा कुठला होता?
एक कराडचा पायरा होता त्यावेळेस. चिंट्या म्हणून एक वासरू होतं, तिथं केलेलं आहे.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.